निवडून काहीच माहिती नव्हतं, एकतर्फी लाईव्ह घेतला आणि आता गजानन भोसले आलाय तर बघा कसा गपचूप बसलाय. हेच निर्भयवाले ना लाईव्ह घेणारे, भ्रष्टाचार काढणारे, ओरडू ओरडू बोलणारे. मग आता हे निर्भयवाले गप्प काय, का तोंड बंद केलं यांनी? विचारा एकदा यांना. यांचे लोक कुठे?
प्रत्येक अधिकाऱ्यांचे व्हिडिओ काढतो जाऊन विनाकारण, विना परमिशनचं, आणि त्यांची इज्जत काढतो. आता काय लाज वाटते का? भावे, तुझा I card कुठं आहे दाखव बरं मला. जाऊ दे, तुझ्या पक्षाचा I card कुठं आहे?
हा, यांचा I card विचारा. तुमचा I card कुठे भावे?
चल दाखव, चल दाखव. मी जनता मालकच आहे बाबा, मला तुझा I card बघायचं. तू टोपी घातलाय ना, तुझी पार्टी आहे ना, कोणत्याही संघटनेचा असू दे, पार्टीचा असू दे, त्याचा I card proper असतेच. मग तुझा I card कुठं आहे दाखव मला, दाखव ना. जनताच मालक म्हणतोय ना मी, जनताच आहे बाबा, मला दाखव तुझा I card. तू टोपी घालून इथं बसलाय ना, तुझा I card कुठे आहे? टोपी घालायचा तुला अधिकार आहे ना, तर त्याचा I card पण दाखव बाबा. I D show,
Hello, अर्धा तास कॉल करू नका मला.
show your I D Bhave, show your I D. कुठे आहे I D तुमची? संस्थापक आहेत ना तुम्ही. आणि इथून मोरी जे पण पदाधिकारी आहेत सगळ्यांना सांगतो, तुम्ही जिथं दिसाल तुम्हाला I D card मी विचारणारच.
एकच मिनिट.
आणि
आता आहे ना, आता काय चालू केलं माहिती का यांनी धंदे?
आणि माझ्यावर जे काय अन्याय केलाय हे पण तुम्हाला दाखवावं लागणार आहे. आणि तुम्हाला असं वाटून देऊ नका की एवढ्यावर मिटलं.
आता यांनी हे धंदे चालू केले की यांचे लोक मला कॉल करतायत लाईव्ह डिस्टर्ब व्हायला.
लाईव्ह डिस्टर्ब व्हायला काही पण होऊ दे, काही पण होऊ दे, तुला तर सुट्टी नाही भाऊ. दोन महिने झाले तुझा पाठलाग करतोय, तू कुठला काय कलेक्टर लागून गेला नाही, काही लागून गेला नाही.
चला, पाय पकडून ठेवा.
चला, ए अंगाला हात लावू नको, अंगाला हात लावू नको, अंगाला हात.
नाही नाही, अय, पाय पडायचा अधिकार होऊ द्या मग.
चला तुम्ही उठा,
गजानन भाऊ,
तुम्हाला माझ्या अंगाला हात लावायचे बिंदास लावू शकता,
चला. मी नाही लावणार, तू माझ्या अंगाला हात लावायची चुकी कर फक्त.
अरे
ते तर भावे म्हणून शांतता ऐकताय.
मी लावणार नाही. हा मग मग ते सांगालोय.
हे बघा, आता दमदाटी करायला आले.
चला तुम्ही, चला चला.
हे बघा,
अरे
दमदाटी एवढ्या तू आहे बहिणींवरून शिव्या दिल्या, ती दमदाटी नव्हती का?
आता दम द्यायला आले. कोणाला शिव्या दिल्या?
उठा. हे असं हे असं
सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे,
हो दादा, मोबाईल दादा,
लोकांना अडवणूक करणे ही दमदाटी आहे, समजलं का?
सगळ्यांना माहिती आहे. त्या गजाननचं विचारा, त्या गजाननचं बोला,
तू माझ्याशी बोल, माझ्याशी
हो
गजाननचं बोला,
बोल,
मोबाईल धरा, मोबाईल धरा, मोबाईल
गजाननचं बघा,
माझ्याशी बोल सख्या.
धरा.
गजाननचं बोला. सगळ्यांना ठीक आहे ना?
चल
पाय पकडून ठेवा, पाय पकडून ठेवा.
चला, लात घाला त्याला, चला चला.
घाला घाला लात घाला, घाला लात, घाला लात. हे बघा, हे बघा भावांनो, हे बघा, हे बघा. नाही सोडणार. अरे लाजा वाटल्या पाहिजे, लाजा.
कशाच्या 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 लाजा वाटल्या पाहिजे?
हा, कशाच्या? त्याचं काय विचारा ना, त्याचं काय आयुष्याचं, त्याच्या आयुष्याचं काय?
कशाच्या? तू तू कर ना मग त्याच्या आयुष्याचं काही, तू कर ना, कर ना मग, कर
थोडं मग तेच करतोय ना. हे काय, हे काय,
याला लाईव्ह घ्यायचा अधिकार कोणी
ना. हे काय,
हे काय, हे काय,
दिलाय? याला
हे काय कर
हे
लाईव्ह घ्यायचा
ना, न्यायाच्या
काय?
अधिकार कोणी दिलाय? माझ्या माझ्या
दरबारात जा ना.
नाही ना, तेच ना, त्यांनी
आयुष्य उद्ध्वस्त करायचा
तुला पोलीस, अरे
लाईव्ह घेतलं ना.
याला अधिकार कोणी दिलाय?
तुला तुला दिघी पोलीस स्टेशननी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय ना, त्यांना जाब विचार ना.
गजाननचं बोलायचं, गजाननचं बोल, हात नाही लावायचा. हा हा, मग कोणी केला त्यांना बोला,
हा याला लाईव्ह घ्यायचा अधिकार कोणी दिलाय?
दिघी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला, त्यांना जाब विचार
अरे इकडे बोल तू,
त्यांचं बोल,
ना तू.
इकडे बोल.
त्यांचं बोलायचं मला.
हा,
मला तुमच्याशी डोकं नाही लावायचं, मला त्याच्याशी बोलायचंय.
का बरं का बरं नाही लावायचं माझ्याशी डोकं?
कारण मला भांडण नाही करायचे, भांडण नाही करायचे मला.
का बरं? आणि मग तू इथं कशाला आलाय?
ते काय मी त्याचं बोलतोय ना.
चेतन दादा फक्त
हा,
कसं काय?
इकडे हे करा, त्याला
कशाला आलाय तू
हे बघा,
हात नका.
इथं?
हे बघा, आता बघितलं का दंडेलशाही भावांनो?
हा घाला, मांडी घाला, माझा हात राहू द्या. न्याय द्या, तुम्हाला काय करायचं बिंदास करा.
त्याच्या एक ओढून द्या सर, एक ओढून द्या त्याच्या.
हा द्या ना, ओढून द्या. हा द्या ना, द्या ओढून द्या. काय करायचं करा, इथं जनता बघाली, बिंदास द्या.
ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे त्याच्या तोडायच्या बाता चालल्यात भावांनो.
मी अजून कायदा कुठं हातात घेतला नाही, मला माहित आहे.
अरे दुसऱ्याच्या अंगाला त्याची अनुमती न घेता असं पकडून ऐक, त्याचं शरीर पकडून ठेवणं हे पण कायद्याला धरून नाहीये, समजलं का?
काहीच गरज नाही माझ्या अख्ख्या जिंदगी. सायलेंट बोलायचं,
तू कायद्या बियद्याच्या गोष्टी करू नको.
बिंदास बिंदास. रीतसर गुन्हा दाखल करू शकतात माझ्यावर.
अरे मग सोड, आम्हाला गुन्हा दाखल करायचा सोड.
काय हा ठीक आहे ना, मग येऊ द्या पोलीसवाले, बोलवा, कोणा बोलवायचं बोलवा.
बोलतो कोण केलं?
हा बोलवा, हा बोलवा, बिंदास बोलवा. मला न्याय द्यायचा आणि बिंदास जायचं विनाकारण.
न्याय न्याय भावे देणार आहे.
मग भावे तिथं काय आलता न्याय द्यायला?
नव्हता आला, आला होता, हा आला होता.
हा हा मग का जाऊ?
मग जाय तू ते पोलीस स्टेशनला मान ना.
मग तेव्हा पोलीस स्टेशन होतं का?
भावेचं ऐकून, अरे भावेचं ऐकून तुम्ही गुन्हा दाखल का केला हे विचार ना.
तेव्हा पोलीस स्टेशन होतं का? कोणाला कोणाला तुम्हाला त्या टायमाला नव्हतं का?
त्या पीआय ला विचार, त्या पीआय ला विचार, त्या पीआय ला विचार.
त्या मुलीला त्या मुलीला सांगायला नव्हतं का तुम्हाला? पोलीस स्टेशनला जाय, पोलीस स्टेशनला जाय, पोलीस स्टेशनला जा.
तू भावेचा ऐकून गुन्हा का दाखल केला?
कोणाला?
तू त्या पीआय ला विचार, भावेचा ऐकून तू गुन्हा दाखल का केला?
तुमचा माझा वाद नाहीये, तुमचा माझा वाद नाहीये, याला बोलू द्या.
समजलं का?
भावांनो, आपले सगळे बांधव नाशिक जिल्हा अधिकाऱ्याला पाठवा.
मी बोलतो त्याला काय बोलू द्या. आणि हा छक्का का बरं घेऊन आला तू?
नाशिक जिल्हा अधिकारी मध्ये आपले सगळे बांधव पाठवा आता, कारण भाव्यांचे गुंड आलेले आहेत.
तुझ्यात दम नाही का?
कोणाला?
तुझ्यात दम नाही
आता
नाशिक जिल्हा
बोलायचं?
तुमच्या दम नव्हता का?
अधिकारी कार्यालयात
या छक्क्याला का बरं घेऊन आला तू?
कोणाला कोणाला
आपले सगळे बांधव पाठवा,
हा हा छक्का
कोण सका आहे काय नाही ते माहित आहे की कोण?
आपले सगळे बांधव पाठवा.
काय माहिती आहे? मी त्याला समोर त्याशी बोलायला तयार आहे, तो मागे मागे
हा कोणाला?
काय
पळतोय.
हो हो
का बरं आले तुम्ही? मला माहिती आहे इथं.
का बरं आलोय?
ठीक आहे, आपण सेपरेट चर्चा करू.
का बरं आलोय सांग, का बरं आलोय?
भांडणं करायला आले, मारामारा करायला आलेले, मारामारा करायला आलेले तुम्ही, कारण तुम्हाला माहिती इथं
का बरं आलोय सांग ना. अरे सांग कशासाठी? हा
भावे जनताच वाले खोजताय ना.
काहीतरी चुकीचा प्रकार व्हावा.
काय?
गजानन भोसलेचं विषय मिटवा.
हा
तुम्ही गजानन भोसले कशाला लपवताय?
लपवतो काय? अख्खा दाखव, ते चड्डी काढ, सगळं दाखव.
हा, मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही भांडण करायला आले.
काय अडलेलं नाही आमचं. दाखव दाखव, अरे दाखव, अरे दाखव.
आम्ही आम्ही भांडण करणारच नाही, आम्ही भांडण करणारच नाही. पकडून ठेवलंय, बोला पोलिसांना.
आणि इथून पोलीस नेऊ द्या मला, काही नेऊ दे,
भावांनो, या तर जिल्हाधिकारी कार्यालयात आता सगळे.
हा बोलो बोलो बोलो, किती बोलायचे बोलो.
आजचा तर दिवस शेवटच राहणार, मजाच राहणार आयुष्याचा. कारण एवढा त्रास दिला ना तू, मानसिक त्रास लई त्रास दिला. माझ्यावर जेवढे एलिगेशन लावलेत ना तू, फक्त त्याचे पुरावे दे. जेवढे एलिगेशन लावले ना फक्त त्याचे पुरावे दे, मी आता पण जातो.
काही नको जाऊ, बसून राह आता तू इथं, तू हाऊस उभे, काही नको जाऊ, उपकार नको करू आमच्यावर, इथंच बसून राह.
हा राहू दे ना, राहू दे. हा हा राहतो.
कोणी केलं फोन?
लोकांचे फक्त लाईव्ह करायच्या, बदनाम्या करायच्या. काय संबंध होता माझ्या फॅमिली मॅटरमध्ये येऊन पडायचा? परत तिथं असं दाखवायचं होतं ना तुम्ही.